Hello friends, welcome back to my Sanvi fashion YouTube channel. लग सध्या लग्नाचं सीझन सुरू झालेलं आहे. लग्नाचं सीझन म्हटलं की अगदी महत्त्वाचा सीझन असतो, कारण जवळचं लग्न असतं, कोणाचंही लग्न असो, आपण छान मेकअप करतो, तसेच आपण साडी वेअर करतो. महिलांना आपण इतर दिवशी साडी वेअर करत नाही, परंतु लग्न सोहळा असेल तर आवडीने आपण साडी वेअर करतो आणि त्या साडींवरती दागदागिने देखील घातल्याशिवाय त्या साडीला पारंपरिक लूक मिळत नाही. मग पारंपरिक सोहळ्यामध्ये पारंपरिक साडी तुम्ही नेसता आहेत, परंतु त्यावरती दागदागिनेच पारंपरिक नसेल तर जे लूक तुम्हाला हवा आहे ते कधीच मिळत नाही. आणि म्हणूनच सध्या लग्नाच्या सीझनमध्ये लग्न सोहळ्यामध्ये जात असताना पारंपरिक काठपदराच्या पैठणी तसेच बनारसी पॅटर्न, कुठल्याही सिल्क पॅटर्नच्या साड्या ज्यावेळेस तुम्ही घालतात त्यावेळेस तुम्हाला त्यावरती अशा पद्धतीचे हार नक्कीच घालायला पाहिजे. बोर हार, राणी हार असे हार अगदी आपण घालत असतो, परंतु या तो याहूनही असं खूप ट्रेंडिंगमध्ये चालू असलेला हार, ज्याला जोंधळी हार म्हटलं जातं, हा जोंधळी हार खूप तुम्हाला शोभून दिसेल. हा तुम्ही नक्कीच ट्राय करा. आणि हे मी नेहमी एकच हार ट्राय केल्यापेक्षा जोंधळी हार हे तुम्हाला खूप सुंदर दिसेल. तर हे हार कुठले डिझाईन्स असतात तेच तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि अजूनही माझ्या सानवी फॅशन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच ट्रेंडिंग फॅशन व्हिडिओ पाहण्याकरिता बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पारंपरिक साड्यांवरती पारंपरिक लुक आपल्याला हवा असेल तर त्यातला महत्त्वाचा दागिना आहे तो म्हणजे हार, आणि हारमध्ये जोंधळी हार तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. अशा प्रकारचे ट्रेंडिंगमध्ये सध्या जोंधळी हार खूप ट्रेंडमध्ये फॅशनमध्ये आहे. असे जोंधळी हार तुम्हाला खूप सुंदर क्लासिक लुक देतं. खूप जास्त हार घालण्याची गरज पडत नाही. जोंधळी हार घातला आणि त्यावरती कानातले जर घातले तर तुम्हाला खूप छान लुक असं मिळतं. दुसरा कुठलाही दागिना घालण्याची तुम्हाला ज गरज पडत नाही. जोंधळी हारमध्ये वेगवेगळे प्रकारचे व्हेरायटीज पाहायला मिळतात. यामध्ये वेगवेगळे डिझाईन्स अवेलेबल असत आहेत. तर जोंधळी हारमध्ये तुम्ही गोल्डन, पूर्ण गोल्डन असा पेंडंट असलेला जोंधळी हार तुम्ही बघू शकतात आणि याच्यावरती मिळालेले कानातले देखील खूप सुंदर आणि त्याच पेंडंटप्रमाणे असतात. त्यानंतर यामध्ये मल्टी कलर्सचे देखील जोंधळी हार आहे. जसे की जो पेंडंट आहे त्यामध्ये मीनाकरी वर्क केलेले असते, वेगवेगळे स्टोन लावलेले असतात आणि हे तुम्ही कुठल्याही साडीवरती यूज करू शकता. त्यानंतरचा प्रकार आहे तो म्हणजे जोंधळी हारमध्ये खूप सुंदर एलिगंट दिसतो तो, म्हणजे अगदी नाजूक पेंडंट असतं. ज्यांना कोणाला खूप जास्त हेवी वाट आवडत नाही त्यांनी असे नाजूक आणि सिंगल जोंधळी हार जो आहे तो ट्राय करावा. जोंधळी हारामध्ये वेगवेगळे प्रकारचे पॅटर्न्स आहे जे तुम्ही तुमच्या आवडीनुसार चूज करू शकता. मोठं हेवी तुम्हाला आवडत असेल तर हेवी तुम्ही पेंडंटवाला जोंधळी हार चूज करू शकता. तुम्हाला सिम्पल आवडत आहे तर तुम्ही सिम्पल जोंधळी हार तुम्ही चूज करू शकता. तसेच यामध्ये मल्टी कलरचे असतात. जोंधळी हारामध्ये पर्लचे जोंधळी हार देखील अवेलेबल आहे. यामध्ये मोत्यांचे पेंडंट राहतात आणि हे पेंडंट खूप सुंदर आकर्षक दिसतात. तसेच या जोंधळी हारामध्ये गोल तसेच आपल्याला त्रिकोणी अशा प्रकारचे देखील आकार पाहायला मिळेल आणि त्रिकोणी पेंडंट, गोल पेंडंट तसेच वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या आकारांचे पेंडंट यामध्ये अवेलेबल असतात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते चूज करू शकतात. जोंधळी हारामध्ये खूप ऑप्शन्स आपल्याला बघायला मिळतात. तो प्रकार एकच, परंतु त्याचे ऑप्शन्स भरपूर असतात, ज्यामध्ये पेंडंट खूप वेगवेगळे असतात. पर्लचे, गोल्डचे किंवा तुम्ही इतर डायमंडचे असे तुम्हाला त्यामध्ये अवेलेबल होऊन जात जातील. तर तुम्ही नक्कीच त्यापैकी तुमच्या आवडीनुसार चूज करू शकता. एक तरी जोंधळी हार तुमच्याकडे असायलाच पाहिजे. नक्की ट्राय करा आणि मा व्हिडिओ आणि डिझाईन्स आवडल्यास लाईक, शेअर करा.